धुळ्यात अज्ञातांनी केली बसवर दगडफेक. धुळे शहरातील दसेरा मैदानजवळ नाशिक शहादा ही राज्य परिवहन महामंडळाची बस अज्ञातांनी फोडल्याची घटना घडली असून या प्रकरणी अज्ञातांविरोधात चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. बस फोडण्यामागील कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. या घटनेत सुदैवानं चालक, वाहक किंवा प्रवासी कुणीही जखमी झाले नसल्याची माहिती बसचे चालक भरत नाईक यांनी यावेळी दिली आहे.
घटना घडलेली आहे आणि काय या सगळ्या प्रकार घडलेला आहे तो थोडक्यात सांगा.
असं तर माझं नाव भरत भाऊराव नाईक. <clears throat> मी शहादा डेपोचा ST महामंडळाचा चालक आहे. मी नाशिकहून शहादा जात होतो, तर धुळ्यामध्ये जसं एंट्री केली, एंट्री केल्यानंतर दसरा मैदानावरती गाडी आली. 7-8 मुलं आले गाडीचा पुढे, दगडफेक केली गाडीवरती.
काही घोषणाबाजी वगैरे देत होते का?
नाही नाही, काहीच नाही. तोंड वगैरे बांधलेलं होतं त्यांनी, मास्क वगैरे.
बरं.
असं.
काही कोणी जखमी झाले त्याच्यामध्ये?
हां, एक दोन जणांना लागलेलं आहे, काच लागलेली आहे.